नमस्कार, सायली किचनच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण करणार आहोत रवा नारळ पाकातले लाडू. आता त्यासाठी लागणारं साहित्य आपण पहिले बघून घेऊ. त्यासाठी लागणार आहे बारीक रवा, एकदम 0 नंबरचा रवा असतो तो घ्यायचा, तो अर्धा किलो आणि कपानी मोजायला गेलं तर ते 4 कप, साखर 2.5 कप, ओल्या खोबऱ्याचा किस हा 1.5 कप, तूप 1 वाटी आणि वेलची पावडर थोडीशी अर्धा चमचा. आता आपण साहित्य बघितलं, आता आपण लाडू करायला घेऊ. एका कढईमध्ये आपण प्रथम थोडं तूप टाकून घेऊ. आणि ते तूप गरम थोडंसं झालं <clears throat> की त्यामध्ये आपण रवा टाकू. तूप थोडं गरम झालं की रवा टाकायचा. आणि तो रवा मंद गॅसवर भाजून घ्यायचा. थोड्या तुपामध्ये पहिले भाजून घ्यायचा, नंतर मग परत आपण उरलेलं तूप त्याच्यात थोडं थोडं करून टाकून भाजून घ्यायचा रवा. तर हा थोडा भाजून झाला की त्याच्यामध्ये परत तूप टाकायचं 2 चमचे. परत थोड्या वेळ भाजून घ्यायचा. आपल्याला रवा थोडा ओलसर झाला पाहिजे एवढं तूप टाकायचं. आता उरलेलं सगळं तूप आपण टाकून देऊ. म्हणजे एकंदर आपल्याला अर्धा किलो रव्याला 1 वाटी तूप लागलं. त्यातूनही तुम्हाला जर सुखा वाटला रवा तर त्याच्यामध्ये आपण अजून 2 चमचे तूप टाकू शकतो. आणि तो रवा थोडासा हातात घेऊन तुम्ही बघितला तर त्याला तुमच्या बोटाला ते थोडं तूप दिसलं पाहिजे एवढं तूप त्याच्यात टाकायचं. आता आपला रवा थोडासा भाजून झाला, एक 5-10 मिनिटं भाजून झाल्यानंतर त्याच्यात आता आपण खोबऱ्याचा किस टाकायचा, खवणलेलं ते आपलं खोबरं. आणि खोबरं टाकून सुद्धा मंद गॅसवर तो रवा आपण भाजून घ्यायचा आहे.
खोबरं टाकल्यावर पण तो रवा एवढा भाजायचा की आपल्याला ते टाकलेलं खोबरं थोडं थोडं लाल दिसायला लागेल, इथपर्यंत ते खोबरं आपल्याला रवा हा भाजून घ्यायचा आहे. रव्याचे लाडू पांढरे दिसले पाहिजेत असे नाहीये. जर तुम्ही ते खोबरं टाकल्यावर लगेच गॅस बंद केला तर आपल्या लाडवाला वास येऊ शकतो, म्हणून ते टाकलेलं खोबरं थोडं लाल होईपर्यंत तो रवा भाजून घ्यायचा. असं खोबरं तुम्ही लाल करून घेतलं ते लाडू तुमचे आरामात 8 ते 10 दिवस व्यवस्थित टिकू शकतात. आणि रवा भाजताना तुम्हाला तो सारखा त्या हलवत राहायला पाहिजे, नाहीतर कढईमध्ये तो खालती करपू शकतो. तर बघा आपला रवा हा भाजून झालाय. आता आपण तो बाजूला ठेवून देऊ आणि एका भांड्यामध्ये आपण ती 2.5 कप घेतलेली साखर घेऊ. त्याच्यामध्ये आपण 1.5 कप पाणी टाकलं. साखर बुडेल एवढं पाणी टाकायला पाहिजे आणि साखर विरघळेपर्यंत ते आपण चमच्यानी घाटत राहायचं. आणि साखर विरघळली की मग ते आपल्याला एक तारी पाक करून घ्यायचा आहे त्याचा. त्यामुळे एक तार येईपर्यंत आपल्याला तो पाक उकळायला लागेल. थोड्या थोड्या वेळाने तुम्ही बघू शकता ताटावर एखाद्या डिशमध्ये एखाद्या तो पाक थोडा काढून तो जरा थंड झाला की मग तो बघायचा तार येते का नाही.
हा अजून आपलं तार आलेली नाहीये. ही आता आपल्याला तार यायला लागली आहे. तर आता आपण हे पाक उतरवून घ्यायचं पाकाचं भांडं आणि त्याच्यामध्ये थोडी वेलची टाकायची, वेलचीची पूड, आणि मग आपण जो भाजून घेतलाय तो रवा टाकायचा आणि सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आणि मग त्याच्यावर झाकण देऊन नंतर ते ठेवून द्यायचं पाकामध्ये रवा भिजायला. हा असं आपण सगळं मिक्स करून घ्यायचं. तुम्ही साखरेचा पाक करताना जर पाणी जास्त टाकलं तर तो पाक व्हायला वेळ लागतो, म्हणून आपण 2.5 पेल्याला 1.5 पेले आपण पाणी टाकलं. आता हा असा रवा मिक्स करून घेतला. आता त्याच्यावर आपण झाकण देऊन थोड्या वेळ ठेवून घेऊ आणि मग थोड्या वेळाने परत एकदा ते घाटून घ्यायचंय. म्हणजे आपला रवा त्याच्यामध्ये भिजला फुगला की नाही हे आपल्याला बघता येतं. आता हा आपला रवा व्यवस्थित झालेला आहे पाकामध्ये भिजून. तर आता आपण त्याचे लाडू वळायला घेऊ. अशा प्रकारे आपले अर्धा किलोमध्ये साधारण 30 तरी लाडू होतात. त्यातून तुम्ही कशी साईज करता त्याच्यावर अवलंबून असतं. माझा हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर सायली किचनच्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.